काल तुम्ही पाहिलं असेल अगदी 4-5 वाजता ढगांची गर्दी झाली आणि काळाकुट्ट अंधार पडला होता आणि त्याच्यानंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली. गेल्या 2 दिवसांपासून राज्यामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. या पावसामुळे विदर्भ वगळता राज्यातील जवळपास सर्व जिल्हे झोडपून निघालेले आहेत. पाऊस पडल्याचा आनंद आहेच, पण याच्यामुळे काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आजही संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पाऊस बरसणार असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. रायगड, पालघर, मुंबई, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ऐन पावसाळ्यामध्ये इतका मुसळधार पाऊस झाला नाही, पण आता का होतोय हे आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारतीय हवामान खात्यानं मुंबई महानगराला आज सकाळी 8:30 पर्यंत अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला होता. या पार्श्वभूमीवरती विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेता मुंबईतील, पुण्यातील सर्व शाळा, महाविद्यालयांना आजच्या दिवशी म्हणजे 26 सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली होती आणि आवश्यकता असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं होतं. आज पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नियोजित दौरा होता. इथल्या मेट्रो मार्गिकेचं ते उद्घाटन करणार होते, पण गेल्या 4-5 दिवसांपासून पुण्यामध्ये पडत असलेला मुसळधार पाऊस याच्यामुळं त्यांच्या सभेचं ठिकाण असलेलं SP महाविद्यालयाचं मैदान इथे चिखल झालेला होता आणि आजच्या दिवशी रेड अलर्ट असल्यामुळं त्यांची सभा ऐनवेळी रद्द करण्यात आलेली आहे, नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेऊन. राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळं वाहतूक कोंडी सुद्धा झाल्याचं आपल्याला दिसून येते. त्या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहिलेले असतील. वाहतूक कोंडीचा प्रश्न जरी दिसत असला तरी सगळ्यात मोठा प्रश्न हा आता शेती पिकाचा दिसणार आहे, कारण की या पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश शासनातर्फे देण्यात आलेले आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदत देण्यात येणार असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. राज्यामध्ये सगळीकडे पाऊस होत असला तरी सुद्धा हा परतीचा पाऊस नाहीये हे सर्वप्रथम लक्षात घेणं गरजेचं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना दिसून येतोय. आता जे आपल्या इथं मोसमी वारे येतात, ज्याला आपण Monsoon म्हणतो, ते गुजरात आणि राजस्थानमधून त्यांचा ऑलरेडी परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. सोमवारपासून तो प्रवास सुरू झालेला आहे आणि ज्या वेळेस ते राज्यातून माघारी जायला सुरुवात होईल त्यावेळेस ते सांगितलं जाईलच, पण आत्ता जो पाऊस पडतोय तो निश्चितपणे परतीचा पाऊस नाही. जी आपल्या इथं IMD आहे, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, त्यांनी असं सांगितलेलं आहे की central western bay of Bengal जे आहे या ठिकाणी एक नवीन लो प्रेशर एरिया तयार झालेला आहे आणि ज्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडताना दिसून येतोय. यासोबतच येणाऱ्या काळामध्ये बंगालचा भाग, छत्तीसगडचा भाग, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्राचा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस पडू शकेल. म्हणजे ही एकूण परिस्थिती जी आहे ही चक्रीवादळाला पूरक अशी परिस्थिती आहे. कमी दाबाचा पट्टा सुद्धा निर्माण झालेला आहे. परतीचा पाऊस आणि रेग्युलर पाऊस, जो Monsoonचा पाऊस आहे, या दोघांमध्ये फरक आहे बघा. म्हणजे आपण या Monsoonचा संबंध थेट पावसाशी जरी जोडत असलो तरी खरा संबंध हा पावसाशी नसून वाऱ्याच्या दिशेशी असतो. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये वारं जे आहे ते नैऋत्येकडून वाहतात. म्हणजे आपल्याला दिसतं की बाबा ते अरबी समुद्राकडून वाहत येतात आणि वरच्या दिशेला वाहत जातात. मग त्यावेळेस ते वाहत असताना समुद्रावरचं बाष्प आणि ढग आणि पाऊस हे सर्व काही जमिनीवर घेऊन येतात आणि त्याच्यामुळं आपल्या इथं पाऊस पडत असतो. सप्टेंबर नंतर काय होतं तर हे वारे उलट्या दिशेने व्हायला लागतात. उत्तरेकडची कोरडी हवा ते दक्षिणेकडे घेऊन येतात. याच्यामुळं पाऊस कमी होतो किंवा थांबतो आणि याला Monsoonची माघार किंवा परतीचा पाऊस असं म्हटलेलं आहे. जर का आपण बघितलं तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये हवेतील आर्द्रता जी आहे ती जास्त झालेली असते. पावसामध्ये खंडसुद्धा पडलेला असतो, आकाशांमध्ये ढग कमी झालेले असतात, त्याच्यामुळं सूर्यप्रकाश जो आहे हा पूर्णपणे जमिनीवरती पडत असतो. हवेतील आर्द्रता आणि वाढलेल्या तापमानाचा प्रभाव याच्यामुळं होतं काय तर ढग जे आहे ते उंचावरती तयार होताना दिसतात. मग या ढगांमध्ये गडगडाट होतो, विजा ज्या आहेत त्या चमकताना आपल्याला दिसतात आणि हा जो एकूण काळ असतो या काळामध्ये आपल्याला दिवसा लख्ख ऊन पडलेलं दिसतं, तापमान वाढलेलं दिसतं, घाम मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो आणि मग त्याच्यानंतर दुपारी 3 किंवा 4 नंतर हा पाऊस सुरू होतो. म्हणजे जसा वळवाचा पाऊस पडत असतो अगदी त्याच पद्धतीने हा पाऊस पडत असतो. टी टाइम शॉवर असं सुद्धा आपण याला म्हणू शकतो. चहा पिण्याच्या टायमाला पडणारा पाऊस असा हा असतो. हा पाऊस जो आहे हा कमी वेळासाठी पडत असतो. या काळामध्ये वारं सुद्धा वेगानं वाहतं, झाडं उन्मळून पडतात, घरांना धोका असतो आणि गडगडाटासह हा पाऊस पडत असतो. मनुष्यहानी आणि एकूणच पशुहानी होण्याचं प्रमाण या पावसामध्ये जास्त असतं. म्हणजे जेव्हा पाऊस येणार असतो, म्हणजे जूनमध्ये पाऊस येण्याच्या अगोदर मे महिन्यामध्ये जशी परिस्थिती असते अगदी तशाच पद्धतीची परिस्थिती याही काळामध्ये पडते. पण एक गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल की हा जो पाऊस आहे मुसळधार जो पडतो तो संध्याकाळीच पडत असतो. संध्याकाळीच विजांचा गडगडाट व्हायला सुरुवात होते, परत मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू होतो. त्याच्या मागची कारणं अशी आहेत की दुपारी जमीन तापते तेव्हा हवेमध्ये आर्द्रता असते आणि त्याला कन्व्हेक्शन असं म्हटलं जातं. म्हणजे कन्व्हेक्शनल रेन असं सुद्धा म्हटलं जातं ह्याला. मग जमिनीमुळं आणि वाढलेल्या आर्द्रतेमुळं जमीन फुल तापलेली आहे, आर्द्रता वाढलेली आहे, याच्यामुळं उंचच उंच ढग तयार होतात, मोठ्या आकाराचे ढग तयार होतात आणि ही जी प्रक्रिया आहे ढग तयार होण्याची तर ही दुपारच्या दरम्यान जास्त वेगाने होते आणि त्याच्यामुळं जमीन तापल्यानंतर ही प्रक्रिया सुरू झालेली असते, त्याच्यामुळं संध्याकाळी हा पाऊस पडलेला आपल्याला दिसून येतो. गडगडाट आणि विजा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात आणि कमी कालावधीमध्ये जोरदार पाऊस पडत असतो, वारा सुद्धा त्याच्या सोबतीला असतो. आता बघा, जो पाऊस पडतोय सध्या, मी मगाशी म्हणलं तसं परतीचा पाऊस नाहीये तर डिप्रेशन, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळं हा पाऊस पडताना दिसून येतोय. मराठवाड्याचा जो अंदाज देण्यात आलेला आहे त्याच्यानुसार पुढील 2 दिवस छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली या ठिकाणी येलो अलर्ट आहे. यासोबतच मुंबई, Raigad यासोबत पुणे, नाशिक या ठिकाणी सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि इतर भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. शुक्रवारपासून पावसाचा जोर ओसरेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. उद्यापासून हलक्या ते मध्यम सरीच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता गेल्या 2 दिवसामध्ये जो काही पाऊस पडतोय त्याच्यामुळं मराठवाड्यामध्ये आता जवळपास सगळीच धरणं 100% भरलेली आहेत. इव्हन जायकवाडी धरण जे आहे त्याचे सुद्धा 18 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. मांजरा धरण जे आहे ते सुद्धा 100% भरलेले आहे. याच्यामुळे होईल काय, तर रब्बी हंगामामध्ये निश्चितपणे शेतकऱ्यांचा फायदा होईल. पिण्याच्या पाण्याची जी गरज आहे ती पूर्णपणे भागवली जाऊ शकते. पण काढणीला आलेलं जे पीक आहे, उदाहरणार्थ सोयाबीन वगैरे जे आहे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या बातम्या सुद्धा समोर येत आहेत. आता नेमकं किती नुकसान झालेलं आहे हे थोड्या काळामध्येच लक्षात येईल, पण जोपर्यंत हे रेड अलर्ट आहेत तोपर्यंत सर्व नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.